साधे हिस्सा दे लवकर.
ओ
अक्षू कशी दिसते नक्की सांगा.
माझी केस.
केस काळे दिसते ते शेपूट. कशी दिसते कमेंट मध्ये सांगा. आणि ताईने आमच्या मेकअप केलेला भारी वाटतंय.
हे मी ह्या लुक तरी पण मला मॉडेलिंग सारखंच उभं राहायची सवय.
चला आता
बांधले ते काहीच नाही.
तुझा वजन वजन गाडी बसली तुझ्यामुळं, गाडी बसली. हा कमी का जरा कमी का. आता आम्ही इथे शूट केला, जाम जण आम्हाला सपोर्ट केला, म्हणजे गावाची जेवढी पण लोक होती. हा, आणि पनवेल कोळीवाड्याचं नाव तर जामच मोठा म्हणजे. हा, यही आदमी है जो लडकी को देख के त्या साईडला अक्षू होती इथं, आणि पहिली पोरी इथून आणि इथे दिली अक्षूला, नंतर इथून मला शेवटला दिलाय. बघ आमच्या दोघांमध्ये कोण भारी दिसते कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. मला माहिती आहे मुलींना जास्त मुल मुलगी. हॅलो गाईस, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे नारळी पौर्णिमाच्या शूटला. कालच्या व्लॉगमध्ये बघितलेलं असेल तुम्ही की आपण नारळ नारळी पौर्णिमाचे जेवढे पण क्लोथ्स होते, कपडे होते, सर्व आपण सुरका वगैरे पूर्ण प्रॉपर सर्व घेऊन आले. आणि प्रांजल म्हणून त्याच्यानंतर ताईकडून आपले साड्या, जे ब्लाऊज अक्षूसाठी हवे होते ते सर्व घेऊन आले. आणि थांबले होते अक्षूला वेट करतोय, ती येते. थोडासा आम्हाला उशीर, थोडा काय तुम्ही लोक बोलत असाल ब्लॉग बघताना की यांना नेहमीच कसा उशिरा होतो, तर खरोखर आम्हाला उशिरा होतच रात्री. आणि हो, ठसका मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला गाणी बघायला भेटणार आहे. माझा लव्ह सॉन्ग येणार आहे येत्या एकवीस तारखेला. त्याचे टीजर आज म्हणजे तुमचे आज किंवा उद्या उद्या येणार आहे टीजर, उद्या येणार आहे ठसका मराठी या यूट्यूब चॅनलवरती उद्या टीजर पडणार, तर नक्की बघा. आणि माझं आणि अक्षूचं प्र फेस रिव्हीलचा पण टीजर आलेला आहे, तर तुम्ही बघितलेला नसेल तर जाऊन आता ठसका मराठी या यूट्यूब चॅनलवरती बघा. आमची इन्स्टा I D आहे मॅक ट्रिपल नाईन फाय, अक्षूची इन्स्टा I D आहे अक्षू शिर्के. आणि जिथे आमचा ऑफिशियल ठसका मराठीचा इन्स्टा I D आहे ठसका मराठी, त्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता तुम्ही. आणि गाणी खूप सुंदर आम्ही शूट केलेलं आहे, तुम्हाला आवडेल तो गाणी बघायला. आणि येत्या एकवीस तारखेला लॉन्च लॉन्चिंग पण आहे आणि लाईव्ह ठेवलेलं आहे आम्ही. ही लॉन्चिंग लाईव्ह आहे जी टी सी इव्हेंट या लाईव्हवरती चॅनलवरती, G T C event live या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह बघायला भेटणार आहे. सो चला आता पहिला आमचे थोडेसे शूट्स आहेत तयार, जर तयारी मेकअप वगैरे करायचे ते आहेत. तर मॅडम कधी कधी येते बघूया आता. खूप सारा वेळ घालवल्यानंतर, फालतूकचा टाइम घालवल्यानंतर एवढा वेळ <laughs> फजिती झाली आहे माझ्या टायमाची, काय आहे का नाही. आणि त्याच्यात असं झालं की इथं झालं ट्राफिक, आणि मॅडम बघा कालिका माता बनलेली आहे. कालिका माता. काय आज शूट बीट आहे का? टाइम टेबल आहे का नाही तुला शूटचं?
अरे मला बरं नाही तरी मी शूटला आले, विचार कर. तोंडावर वाटत नाही का माझ्या?
मग ते बऱ्याला सांगायचं का उद्या ये?
बरं सांगितलेलं उद्या ये, पण कालच आला.
हा एकतर विचार. आणि तुम्हाला सांगू प्रांजल ताईला पण म्हणजे जो जो आहे ना आर्टिस्ट काय टेलर डिझायनर, त्यांनी मस्त परफेक्ट ना फक्त फोटो बघून ना ब्लाऊज दिला.
बरोबर बरोबर दिले. Thank you. माझा हात बघून ब्लाऊज दिले बरोबर, एकदम बरोबर होतं, एकदम बरोबर.
हा एकदम परफेक्ट होतंय ना. तुला काय झालं, ताप बीप थंडी कशी काय आली?
अरे ताप आला रात संध्याकाळी ताप
थंड्याखाली काय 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 कधी आला? थंड्याखाली ताप आला, थंड्याखाली.
ताप आलेला आणि मग रात्री उठली जेवायला तो चक्कर येत होता.
पण जेवलीस ना चक्कर आला तरी?
नाही जेवलो.
खरंच सांग, मी तुझ्यासाठी सँडविच आणलेली होती.
मम्मी झोपवली मला, मग मम्मीने उठवली मला, डाल भात भरवला आणि मग मी झोपलो.
झोपलो आले बापले, झोपलो, थंड्यात आली. ही बोबली बोलते, बोबली शूट आहे तो केडी तिथं आपली वाट बघतोय, अक्षय वाट बघतोय आणि इथं आमची आम्हाला वाट बघायला लागते ट्रॅफिक मध्ये. हे
तुला म्हणून बोललेली गाडी खालून घे, तुला कापायलाच पाहिजे मेल्या.
हिला कापाची जास्त सवय, नुसता कापत असते ही. अरे ट्रॅफिक आहे, काय करणार सांग मला तू.
तुला बोललेली खालून घे. अच्छा खालून पण नाही ट्रॅफिक, इकडे ट्रॅफिक आहे का?
काय आहे ती खालून काय? हा मग घे ना डोक्यावर घे ना गाडी.
आपण त्या रस्त्याने गेलो असतो बिल्डिंगच्या तिथून.
अक्षू तुझा आज जेव्हा ब्लॉग पडलाय ना, म्हणजे आज जेव्हा ही लोक ब्लॉग बघतात आपल्या ऑडियन्स, तेव्हा तुझा फे तेव्हा तुझा फेस रिव्हील पण झालाय, तर कसा वाटतंय
हो भेल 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 भेल. वाव मस्त वावाली फिलिंग येतं.
ना? तर नक्की जरा सांगशील आपल्या गाण्याबद्दल की शेअर करा वगैरे वगैरे बघा.
त्या भेलवाल्याला बोलव प्लीज. आमचं गाणं येतोय कधी आता येतोय दोन चार दिवसात, एकवीस तारखेला येईल आमचं गाणं.
एकवीस तारखेला
तर सगळ्यांनी बघा, शेअर करा, <laughs> लाईक करा.
जरा सिरियस राहा, कधीतरी सिरियस राहा, राहा ना सिरियस राहा,
मी सिरियस लाईफ मध्ये कधीच नसतो, तुला माहिती आहे ना.
कधीच नसतो. हा काय माहिती आहे का, हा आहे टॉम बॉय, हा टॉम बॉय आहे, टॉम बॉय.
फक्त नाव घेतो नसतो. ए चाप
याला पोरींसारखा वागताच येणे बाई. आल्या आल्या दोन तीन मला उपट्या घातले. ताप आहे म्हणून मी मारला नाही, फक्त एकदाच मारला थोडासा.
मग तो भेलवाला गेला मागे.
ताप आला पण भेल खायचं बाहेर, काय बोलणार बस मी सिरियस बोलते, बघू का बोल.
चल आता मी सिरियस बोलते तुम्हाला. चल गाडी पुढे घे.
नाही पण बोलतो सिरियस बोल. आज तुझा कसला शूट आहे?
थांब मी जरा
तुझ्या हातात काय येते?
नारली नारली बोलले हे बघूनच सगळ्यांना समजत असेल की माझा कसला शूट आहे.
नाही असं वाटू शकतो पण तू कालिका माता पण बनणार असेल हे हातात बघून.
हे आपण बघतात ना, हे बघतात ना.
हा हे कोणची लग्नाची शूटिंग आहे की तू हे घेऊन चाललीस?
बॅगच्या लग्नाची शूटिंग आहे आता.
नक्की या.
नक्की या एकवीस तारखेला बॅगचं लग्न आहे.
आणि आमचा इव्हेंट लाईव्ह असणार आहे जी टी सी वरती, जसं मी तुम्हाला सांगितलेलं सॉन्ग लॉन्चिंगला बघा आणि मला पण टॅग करा जे पण रील्स वगैरे बनवणार.
तर तुम्ही बघा, त्याला पण करा, मला कोलॅबरेशन करा, टॅग करा, सगळं सगळं करा.
सर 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 सब बोल दिया है मैंने, शुरुआत में सब बोल दिया है. अक्षय शिर्केच्या
आणि सांगा ना जरा माझा फेस म्हणजे काय वाटतंय, बरं नाही असं वाटतंय का?
छान वाटते. मी तुला ना आता दाखव. थांब, अक्षयचा फोन. <laughs> दे जरा दे, हिस्सा दे, हिस्सा दे लवकर.
ओ सॉरी,
हि- हिला ताप आलेला आहे, कोण बोलेल का? हा
नाही वाटत माझी तब्येत बरी नाही तरी आले तरी तू.
ताप आला हिला, ताप. हे बघ, ही ताप बघ, कालिका माता बनली.
काय नाही वाटत आहे माझ्या तोंडावरून.
अजिबात वाटत नाही, फक्त नाकातून शेंबूड येते.
काय बोलते खरं.
फायनली पोचलो आणि इथे बघा स्टुडिओ आहे आपला या साईडला. हे बघा इकडे पूर्णपणे. आणि इथं आणलाय पूर्ण राईस नूडल्स खाण्यासाठी, कारण की मॅडमला लागली आहे भूक.
थांब ना,
नाही ना, काँग्रेस काँग्रेस आहे का तू? पंजा दाखवतास, काँग्रेसवाली आहेस का?
थांब ना, मला ड्रेस
अगं ग- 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 ती बोलते की माझी तयारी करू दे नीट, जरा मला बसू दे, म्हणजे कसं असं लोक बघतात ना, मग त्याच्यामुळं असं असतं. आता झाली नाही?
हा झाली
बघा अक्षू कशी दिसते नक्की सांगा.
माझी केस.
केस काळे दिसते ते, शेपूट दिसते कुत्रीची.
कसं
ठीक आहे पिओ. हे बघा सेजवान किती पार्सल केलं बघा आम्हाला, सूप सूपसाठी गेला.
एवढं कशाला दिलं त्यांनी? फोन आला तुला?
आणि मेकअप आर्टिस्टचा फोन येतोय, सो आता फोन उचलतो. झालाय खाऊन पिऊन सर्व राईस बीस मस्तपैकी. आणि आल्या आल्या मेकअप आर्टिस्टनी केलाय पसारा, या दीदीने केलाय पसारा बिचारा, बॅगच उलटली र. तिला तेवढाच पाहिजे हसायला अक्षूला. हा बघा तुम्हाला चेहरा दाखवतो मी. अक्षू इकडे बघ, हा चेहरा दाखव ना. हा हा चेहरा आता किती पुट्टी ठोकणार आहे, त्याच्यानंतर मस्तपैकी भारीवाला जरा मेकअप. ताई नाव सांग तुझं आणि इन्स्टा I D काय आपली मेकअपची?
केतना भोईर. Ketna Bhoir makeup artist.
Yes.
येत ना.
आणि राहायला कुठे आहेस तू?
Vashi Zoo.
Ketna ना?
हां.
ओके. कधी कधी काय होतं माहिती आहे का, केतना आणि चेतनामध्ये पण असं असं मुलांचा पण तेच असतं, चेतन आणि केतनमध्ये खूप लफडे होतात. असू द्या, आता हा चेहरा मी दाखवला. आता लावते डोळ्यांना लेन्सेस. अरे लेन्सेस वरून लक्षात आला, माझी फ्रेंड आहे मृणाली, ती राहते तुर्भ्याला, तिचे पण डोळ्याला काहीतरी लास्ट इयर दोन तीन दिवसा अगोदर तसा लेन्समुळे प्रॉब्लेम झालेला. सो जरा लेन्स लावताना जपून प्रोफेशनलीच लावत जावा.
नाही
ओके. बघा असं बोललो तर अक्षरा भीती वाटली, नाही नाही मी लावते. <laughs> असू दे. आणि हा आमचा ठसका स्टुडिओ आहे, जिथे थोड्याच महिन्यात पॉडकास्ट चालू होणार आहे. इथे पॉडकास्ट बघायला भेटणार आहे आणि पॉडकास्ट काय असणार आहे ते तुम्हाला लवकरच समजेल. आणि आतमध्ये चाललंय मनोज, काय झालंय आपली एडिटिंग चालू आहे ना गाण्याची एडिटिंग?
एडिटिंग नवीन सॉंगची, नवीन सॉंग येणार आहे ठसका म्युझिक अँड ठसका मराठी युट्यूब चॅनलला सगळ्यांनी बघा आणि खूप सारा प्रेम द्या.
नक्कीच सगळे बघा. हो. आणि आता अक्षूची तयारी झाल्यानंतर, माझी तयारीनंतर आपण आता भेटूया
आणि भेटूया. आणि सॉन्ग लय भारी आहे आपला, तुम्ही ऐका नक्की आणि खूप प्रेम द्या आणि खूप रील्स बनवा.
नक्की. येस, रील्स बनवा.
मेन म्हणजे रील्स बनवा.
चलो फायनली झाले मॅडम रेडी. कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. आणि ताईने आमच्या मेकअप केलेला आहे, केतना मेकअप आर्टिस्ट. हो इकडे बघ,
आणि माझ्या मला मी कशी वाटते ते पहिला सांगा,
त्या पहिला सांगा ना, तो मेन काम आहे. आणि ती तर ठीक आहे, थांब जरा बाजूला हो.
तेव्हाच मी
मी कसा दिसतो ते सांगा पहिला.
भारी वाटतंय.
हे मी ह्या लुक घातला तरी पण मला मॉडेलिंग सारखंच उभं राहायची सवय.
चला आता निघतोय आम्हाला थोडा थोडासा ना याला बराचसा उशीर बोलतो. आमचे डीओपी सर बोलतात ते तुमची होईल का सर? चला हो सर, चला ना, थोडा लवकर करा ना.
मी जातेच ना.
<laughs> नाही नाही उतना कट मारा है सर मैंने. <laughs> चलो आता निघतोय. ही बघा, ही एक आमची मेकअप आर्टिस्ट नुसतं हसत असते दिवसभर. आमची स्टुडिओची आहे ती, काय बोलू नाही शकत तिला, नाही तर आम्हाला का बी काला करेल ती. कल्टी हे बघा इथं सर, हे बघा
गोरी गोरी.
गोरी गोरी गोरी. चलो आता आलोय लोकेशन वरती आणि आल्यानंतर खूप घाई होते.
आता माझं सिंगल सिंगल.
आमचा शूट लागलाय नेहमीप्रमाणे उशिरा, जसं आम्ही घरातून पण उशिरा निघतो, शूट पण उशिरा. मनोज भाई कंटाळलेला लाईटी घेऊन उभा आहे.
मी कंटाळलो कारण मला काम होता तरी भाई करत चारला निघू, वाजलं साडेसहा, कालोख परला शूट कधी करायला.
ठीक आहे ठीक आहे, असू द्या चला. आणि ठीक आहे, जेवढा होईल तेवढा आपण काढूया रील्स वगैरे. आणि त्याच्यानंतर असं आहे की करंजा जेटीला जायचं होतं, पण ठीक आहे नेक्स्ट इयर आपण करूया. पण त्याच्या पहिला आपण काहीतरी नवीन गणपतीमध्ये किंवा नवरात्रीमध्ये काहीतरी करूया नाही का, एकदम नवीन कॉन्सेप्ट जे तुम्हाला बघायला भेटेल देवीच्या रूपामध्ये किंवा गणपती बाप्पाचं असेल तर त्या टायमाला पण काहीतरी युनिक करूया. आणि आमचे प्रयत्न तेच असतील की येणारे जेवढे पण सण असतील त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी मेसेजेस वगैरे देता येईल. आणि हा आमचा सुरुवात आहे आमची आमच्या प्रोडक्शनची. आणि इथं ताई पण आहे.
हे चल मग आता काय
तुझं नाव काय? तुझं नाव विचारलंच नाही मी. स्वप्नाली. ठीक आहे चलो. काय बोलतोय, काय झाले तुला घाई?
अभी क्या लेना है वो
ओके
परत परत परत
मैं कैसी लग
जा
रिटेक रिटेक.
चला. आणि अक्षू कशी माहिती का, लगेच कॅरेक्टर मधून निघते, पण it's okay, करते पण ती भारी.
मी कॅमेरा कसं बघू?
बघा आता लुक बघा तिचा, लुक बघा कशी देईल. <laughs>
येऊ भैयाला बघत होती. चिमुर बांधले ते काहीच नाही.
भीत काही नाही होणार तुला. घाबरतान घाबर करे पोरा हो. कितवीलास तू?
पाचवीला.
पाचवीलास के तू र?
सातवी.
सातवीला ग. चला दादाने आपल्याला चिंबोरी दिलेली आहे, ते चालले आता मच्छी मार्केटमध्ये विकायला.
पापलेट आहे का?
पापलेट नाही
हा सुरमई आहे खात.
<laughs>
चलो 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 चलो. पण टेक झालाय, तुम्ही रील्स वर बघितलेला. काय झाली तुझी घाई नुसती?
मेरा मी मी कुठे घाई करता?
तरी चमक तर काय करत मेंटल
अरे मी कुठे घाई करते?
मेंटल. आता खाली खाली बघ, नाही तर तुझा पाय केक कापल. चला ना
तुझे बघ चला मी बॅग तुम्हाला चिखलात काय चालवशील?
आणि मी हे बघ, चिखलातूनच माणूस पुढे जातो हे लक्षात ठेव.
अरे पण चप्पल आहे तर आता चप्पल आज निघले कशाला आपल्या आधीच ना.
ठीक आहे, माहित आहे क्रॉक्स आहे तुझ्याकडे.
अरे
नुसता पार इकडून आहे, इकडून आहे
निसता बघ.
नुसता नुसता. चलो झालंय शूट. आता आम्ही ना जरा स्टुडिओला जाणार आहे, तिथे रिशूट वगैरे थोडी रिशूट नाही करणार, रिशूट तोंडात छ- भरलाय आमचा रिशूट.
काय रिशूट नाही आता करणार.
रिशूट रिशूट नुसता तोंडात भरलाय ना ना श्रेयस, नुसता रिशूट.
सवय लागली तुला रिशूट करायची.
चलो पण अ, असं खाली बघा. आणि thank you so much Panvel Koliwada की त्यांनी इथे जागा दिली आम्हाला शूट्स करण्यासाठी. गाववाल्याने पण खूप सपोर्ट केला. काही पोरं वगैरे होती ते बघ तिकडे हात दाखवतात तिथे, ते बारीक बारीक पोरांनी पण आमचा खूप सपोर्ट केला. अ, त्यांनी लाईट्स वगैरे बॅग्स वगैरे पकडले, स्पीकर्स पकडलेत. आणि ते दादा एक आले, त्यांनी अ, मच्छी वगैरे जेवढी काय होती ते सर्व आम्हाला दिली असेल शूटचा, जे जे अक्षूच्या तुम्ही इन्स्टा स्टोरीला बघितलेली असेल. तर चलो ही बाय बघा इथं काहीतरी करते. काय करते बाय? लाजते. अगं काय गाऊन घातले तिने म्हणून लाजते ती. असू द्या. चलो डायरेक्ट आता स्टुडिओला भेटूया. दीदी सना सोडूया आपण पनवेल स्टेशनला. तुझा वजन वजन गाडी बसली तुझ्यामुळं, गाडी बसली. हा कमी का जरा, कमी का?
पन्नास आहे, पन्नास फक्त.
हा पडणार तर नाही रे, आपण लोकांना आयुष्यातून पाडणार, टेन्शन नको घेऊ तू. समझ ना गया, जो देख रहा है उसको समझ गया रहेगा हमने किसको बोला है. असू द्या. <laughs> असतात काही लोक अशी आपल्या आयुष्यात जे आपल्याला पाडायला बघतात, पण त्यांना माहिती नाही की आपल्या मागे श्रीकृष्ण आहेत. असू द्या. चलो अभि थोडासा आहे दीदी सांना काहीतरी खायला घेऊया, म्हणजे त्यांच्या निमित्ताने मला पण सुद्धा आहे, कारण की मला जाम भूक लागली दुपारपासून बघता तो राईस थोडासा खाल्ले, नूडल्स खाल्ला तो राईस नाही. आणि शेजवान आवरी पाकी तिखट होती, काहीच समजला नाही मला, म्हणून आवसा आवसा खाला मी, नूडल्स बी टाकून दिला. आता बघता काहीतरी खायला भेटेल त्या खाता. आणि यांना का पटते त्या आपण घेऊया नाही का. जाऊ नका उपाशी वट, नाही तर ती विश्वचा माझा डोका घाईल डोका दादा. अरे तिथं थांब कॉल करायचा होता. हा काय नाव आपला?
माझा प्रकाश मामा पाटील.
हा का आपला आता आम्ही इथे शूट केला, अं, जाम जण आम्हाला सपोर्ट केला, म्हणजे गावातली जेवढी पण लोक होती, पोरं बिरं होती सर्व.
हा हो हा, आमचे पनवेल कोळीवाड्यातले.
हा आणि पनवेल कोलीवाड्याचं नाव तर जामच मोठा, म्हणजे आता तुमची या वर्षी आपला मान पण होता ना पालखीचा एकविरायचं पनवेल कोलीवाड्याचा.
हो हो हा ओके, बरं मोठा आहे. हा हा.
आणि
आता आमच्याकडे दही अंडे आहे. हा हा, जोरात जोरात बँड बिंड आम्ही नारळ काढतो, इकडे फिरवतो आपल्या टपाल लाका.
दहीहंडी पण आहे का? ती जोरात असते का गावात, पूर्ण गावात? आणि सोडतात कधी नारळ?
त्या दिवशी या टायमाला या.
येस टायमाला सोडतात का?
हा
ठीक आहे. मी दरवर्षी अं, वर्सोव्याला असतो, म्हणजे सलग पाच वर्ष झालं वर्सोवा कोलीवाड्यात असतो, सातशे सात दिवस.
हो सर.
अं, नारळ पौर्णिमापासून ते रक्षाबंधनपर्यंत, दहीहंडीपर्यंत असतो. जे पण काय गोष्टी असतात सर्व आपल्याला बघायला भेटतात. तर यावर्षी प्रयत्न करू इथे यायला, कारण की आप- आमची थोडी गाण्याची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे यावर्षी कुठे सण साजरा करायला भेटत नाहीये.
अच्छा,
तर नक्की आणि धन्यवाद पनवेल कोळीवाडा आणि पूर्ण गावाचा. चला मामा, चला, thank you.
Okay, आलं तर या.
हो नक्की नक्की नक्की.
नारळी पौर्णिमाला आलं तर या फेरी मारा.
कसं वाटलं तुला आजचा घाई घाई मधला शूट? किती फास्ट एक दिलेत माहिती का तुला आपण, आणि चांगले पण आलेत. हा हे दाखव पहिला पाय दुखरं आहे.
अरे गुंगा, मुंह से सुपारी बात फेंक के बात कर. हम्म, नाही नाही, ही पोरं नाही एडी एडी. हिला फक्त एकदा बोला मेंटल, बोल एकदा.
मेंटल.
<laughs> चलो, आता आम्ही गाडीत बसतोय. काय पाहिजे तुम्हाला? पोरी नाही मॅन्डेटरी आहे का सुकापुरी खाणं?
परत पाहिजे.
परत पाहिजे. तू गोड दिसते म्हणून गोड नुसतं सुक्क वगैरे नको होतो. अरे हा पोर आहे ना, आबा का पोरगा. भाई इधर देख. हाँ, यही वो आदमी है जो लड़की को देख के तुरंत उसको पहला देता है. हाँ, खा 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 खा. याने काय केलं माहिती का भाईनी? पकड जरा. मी होतो इथं उभा त्या साईडला, अक्षू होती इथं. त्यांनी पहिली पोरी इथून आणि इथे दिली अक्षूला, नंतर इथून मला शेवटला दिलाय. बघा, असं असतं, महिलांसाठी लोक पहिला प्राधान्य देतात. तू असू नको, नाही काही बोलत नाही. मला माहिती आहे तुम्ही तोंडाशी करशाल. चला, आता इथं सँडविच चालू आहे आणि समोरच त्या साईडला बस स्टॉप आहे आणि तिकडे पनवेल स्टेशन आहे. चलो, आपली चीज ग्रिल सँडविच थोड्याच वेळा होते. क्या भाई, हुआ क्या अपना सँडविच? एकदम मस्त बना है ना? अगर अच्छा लगा नहीं तो तेरा नाम क्या है? शमशेर. फिर उसको समसे शेयर कर देंगे. अच्छा है, पक्का रहेगा अच्छा ना? हाँ, चीज भी एकदम अच्छा मार के देना. बोलते एक नंबर, बोलतो भारी बनवलाय, बोलतो तुमच्यासाठी स्पेशल. हात घालशील ना तिथं. हम्म. अक्षूला दिसला इथं भूत. इथं कुठेतरी भूत दिसला. कुठे दिसला रे तुला भूत?
नहीं, अंधेरा दिखा, मेरे को लगा ये तो भूत है.
वो लगा नहीं उसने, तूने खुद को आरसे में देखा. अरे.
अरे बट भूत इतना क्यूट होता है क्या?
हाँ, ये बात भी बरोबर. ही गोष्ट पण खरी आहे का?
मतलब तूने माना मैं क्यूट हूँ?
हम्म, है भाई, तू है है मैं हूँ क्यूट, उसमें क्या है?
तू का?
<laughs> मला सांगा, आ, इकडे इकडे, आमच्या दोघांमध्ये कोण भारी दिसते कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. मला माहिती आहे मुलींना जास्त मुल मुलगी चांगली दिसते, पण थोडे जे बघणारे असतील माझे व्ह्युअर्स, ते लोक कमेंटमध्ये सांग, हिचं काय काय तुझं लफडा.
ए थांब ना,
तिला राग बघा कसा येतो.
तसं काय मारतस?
<laughs> आला लाजवी ना मार खाते तरी.
ये ऐसा ही था ना रे.
छान दिसतेस. So beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow.
So elegant, just looking like a wow.
शाबाश शाबाश. इथं आता आमचा फोटो शूट होतोय.
मला भूत दाखवू का भूत?
हे बघा, इकडे ना, इकडे ना, इकडे ना, इकडे लाईटला चेहरा दाखव ना. हा, हे बघा, आ, कुत्र्यासारखी करते अशी. चलो, आता निघालोय आम्ही.
अरे मैं ती बॉटल कुठे आहे रे?
हा.
त्याच्यात हे पडलेलं ते.
कुठे आहे कुठे आता तुला कामाला लावेन.
हो, मला वाटलं मारते आम्हाला. आम्हाला एक आम्हाला रील अरे जाताय म्हणजे कधी बी हात सुटतो हिचा, आणि लक्ष नसतानाच हात सुटतो.
ब्रो कितना डरता है तू.
आणि जेव्हा लक्ष असेल ना तेव्हा ही भाई हात बीत नाही, आणि जेव्हा लक्ष नसेल ना टपली काय देईल, हे काय देईल, छोटूच समजतं.
वहां से जाना क्या?
ए गाडी लॉक नाही केली आपण, येशील गाडी लॉक जा, चावी पण गाडीतच आहे.
कर क्या दे मी कर देते.
कामं कर कामं कर.
जामी
पाचशे सहा आपला फ्लॅटचा नंबर आहे, पाचशे सहा.
पहले तुम जाओ, इधर मेरे को डर लगता है.
समजलं. बघ आता आता हिची मजा बघा का. बंद कर ना दरवाजा, बंद कर.
हाँ हाँ
<laughs> कसा ना डायरेक्टली आपला पाचशे आहे, तुम्ही चौथा दाबलाय मला.
बाप रे, काय बोलता
मग काय बोलतोय काय बोलत?
बोलता खरंच पाच आहे,
हा ही लिफ्ट आहे ना, लिफ्ट अशी झटक्याने उठते कशी ना, अशी झूप अशी एकदम डेंजर.
खरंच पाच आहे,
हा पाचशे सहा. चौथा का उतरतेस तू?
खरंच मेंटल बसा.
<laughs> गंडवला हिला, गंडवला. Yes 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 yes.
परत खाली जायला बोललं तुला मारणार मारेल.
थांब,
अच्छा योगी
चलो झाला इथं थोडासा घाम बी फुटलाय. आणि ब्रो मॅगी लवर, कितने बजे भी मॅगी खाता है?
काय बोलायचं, श्रावण आहे गाईज म्हणून मॅगी खातो, बाकी काय नाही.
बरोबर आहे बरोबर आहे. इथे बघा नुसता नूडल्स खेचतं बघा, नूडल्स खेचतं बघा. हा बाबा गांडूल तर नाही का? अगं बाई कडक.
तुम्हाला प्लेट देखो,
हमारा ज्यादा नहीं है भाई, हम थोड़ा थोड़ा खाते हैं. आमचा मेरा पेट बाहर नहीं है.
तिसऱ्यांदा घेतला गाईज, तिसऱ्यांदा नाही असा दाबून खाल्लाय न बोलतो तेरा पेट भार आहे.
<laughs> पर मेरा पेट बाहर नहीं है.
पोट भार म्हणजे तुम्हाला काय बोलू.
<laughs>
सगळ्यात एक आहे मॅगी ना साईडला काय बघा.
साहिलसाठी बघा काय, साहिलसाठी चिकन आणि ये पोरीसाठी बी चिकन आहे.
माझं पाणी कुठे आहे?
तुझं पाणी कुठे? तिकडे आहे का? हे थंड पाणी लागतं, थंड पाणी.
थंड पण लागतो.
आणि आमचं केडी ब्रो थोडासा तब्येत डाऊन आहे, पण it's okay, कारण की कशी धावपळ असते ना, कुठे ना कुठे शूट चालू असतात बिचाराचे. आज ब्रो कुठे होता शूटला?
आज मी शूटला होतो अं, आपला उरण करंजा.
अरे बापरे, म्हणजे ते फेमस जेटी तिकडे होता का तू?
होय,
ओके, तेव्हाच आम्हाला टांग दिलीस तुम्ही.
सॉरी यार.
असू दे, चालतंय. म्हणून एडिटिंगचा बोज तुझ्यावरती टाकलाय तो.
अरे यार.
आणि तुझी तब्येत डाऊन बघून मला ॲक्च्युली खूप वाईट वाटतंय की सांगू का नको, पण काय माहिती आहे का, उद्या आमचं तुम्ही जसं बघितलं आमची धावपळ एका तासामध्ये आम्ही पाच सहा रील बनवून फोटो उडून पळालो, कारण की लेट झाला. आणि लवकरच एकवीस ऑगस्टला जसं तुम्हाला माहिती आहे आपलं एक गाणी येते, सुंदर असा लव्ह सॉन्ग आहे.
वाचू मस्त
येत्या एकवीस ऑगस्टला बुधवार, लक्षात ठेवा, दुपारी दोन आणि पाचच्या मध्ये लाईव्ह लॉन्चिंग असणार आहे. लाईव्ह लॉन्चिंग जो चॅनल असणार आहे जी टी सी इव्हेंट लाईव्हवरती येणार, तर नक्कीच तुम्ही बघायला विसरू नका. सर्वात पहिला मला भूक लागली आहे, ते मी खाऊन घेतो. संकू मला बघते, संकू काय हँग हँग झाला, हँग हँग.
झाला हँग हँग हँग, मी झालो हँग, तू झाला हँग, सगळे झाले हँग हँग.
चलो खाते थोडा खाके लेते.
गाणी नक्की बघा गाईज.
मॅगी पण झाली हँग हँग.
<laughs>
माझी चैन ती चोरली यार.
झाला. ओ परफ्यूम, क्या बात है, क्या बात है.
चल बाय,
चलो, येता येता जसं आपलं सॉन्ग येणार आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप साऱ्या गोष्टी बोललो आणि कसं काय प्रमोशन करायचं, कशा काय गोष्टी करायच्या त्याच्यावर पण बोललोय.
चल बाय. ओ माझी
आणि बिचारी दमले, आज मेकअप केला. जर तुम्ही मेकअप बघितला आणि मेकअप कसा होता, लुक कसा होता माझा कसा होता ते मला सांगा कमेंटमध्ये. तिथे काय भारी दिसत होती, पण पहिला कमेंट माझ्यासाठी असू द्या. हा का का <laughs> हा वुमेन्स फर्स्ट, पण पहिला कमेंट माझ्यासाठी.
नाही, पहिला मी
ओके चलो, कल मिलते हैं. आणि जाऊन झोप, बिचारीला लय झोप आले. हम्म चलो, हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स.
नाही, माझे डोळे पण काळे झाले. हा
आणि ए चल बाय.
बाय.
काय काय तोंडात तंबाखू तर नाही खाल्ली?
अरे मी लिपस्टिक खाल्लं,
दाढ बिचारीची दाढ पण दुखते. सर काय हे हे मला बोलते की माझा हे चूक काय झालंय, सुजलंय ना.
तोंड आले मला.
तर मी तिला काय बोललो की इकडे पण मारणार म्हणजे दोन्ही लेवल होऊन जातील. चलो, खूप उशिरा झाला आमचं, गप्पा शप्पा चालूच असतील. आपण उद्या पण भेटू.
अरे खोल ना रे.
अजिबात खोलणार नाही, नाही खोलणार,
जाऊ दे, आमचे गेट पण बंद झाले तर मला घेतील का नाही आतमध्ये?
खोलणारच नाही आता, इथेच बस गाडीत.
मैं इधर से जाऊंगी. चल बाय
चलो, बाय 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 बाय, भेटूया.
बाय बाय, भेटू.